नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तर जर तुम्ही नागपूर शहराचे रहिवासी असाल आणि तुम्हाला वाहतुकीसंबंधी किंवा रस्त्यावरील ट्रॅफिक संबंधी काहीही समस्या असतील, तर त्यासाठी नागपूर पोलिसांनी एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. तर वाहतूक कोंडीची आणि पार्किंगची जर तुम्हाला काही तक्रार असेल, तर ट्रॅफिक मित्र या एका नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉल करून तक्रार नोंदवायची आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की शहरामध्ये दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. उपराजधानीत <clears throat> मागील काही काळापासून वाहतुकीशी निगडीत समस्यांमध्ये वाढ झाली आहे आणि अनेक जण वाहतुकीचे नियम न पाळता अस्ताव्यस्त पार्किंग करतात किंवा त्यांच्याकडून अपघात होतो. अशावेळी नेमकी कुणाकडे तक्रार करावी याची माहिती अनेक सुजाण नागरिकांना देखील नसते. अशा प्रकारावर आळा घालण्यासाठी पोलिसांनी ट्रॅफिक मित्र हा उपक्रम सुरू केला आहे. या अंतर्गत मोबाईल व्हॉट्सअप क्रमांक एक जारी करण्यात आला आहे. या क्रमांकावर जनतेला थेट समस्या पोहोचविता येणार आहे. पोलीस आयुक्त यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यांनी असे म्हटले आहे की ट्रॅफिक मित्र अंतर्गत वाहतूक शाखेने 8976897698 हा मोबाईल व्हॉट्सअप क्रमांक जारी केला आहे. या क्रमांकावर वाहतुकीशी संबंधी कोणतीही तक्रार, समस्या असल्यास सूचना देता येतील आणि या क्रमांकावर लक्ष ठेवण्यासाठी दोन अधिकारी आणि पाच कर्मचाऱ्यांची टीम तैनात करण्यात आली आहे. तर हे पथक व्हॉट्सअपवर मिळालेली माहिती संबंधित वाहतूक विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत शेअर करतील. तर नागरिकांना त्यांच्या तक्रारीसोबत संबंधित फोटो, वेळ आणि ठिकाण द्यावे लागेल. वाहतूक व्यवस्थापन प्रभावी करण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे आणि पोलीस आयुक्त आणि वाहतूक शाखेचे उपायुक्त यांनी नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. तर यानंतरही जर कुणी अधिकाऱ्यांनी हलगर्जी केली तर त्यांना त्वरित निलंबित सुद्धा करण्यात येणार आहे. दरम्यान, नागरिकांच्या तक्रारींवर कारवाईबाबत हलगर्जी करणाऱ्या ठाणेदारांना तात्काळ निलंबित केले जाईल, असे पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले आहे. आणि नागरिकांच्या तक्रारींवर तात्काळ कारवाई करण्याऐवजी काही ठाणेदार टाळाटाळ करतात. जर कोणताही ठाणेदार असे करताना आढळला तर त्याला तात्काळ निलंबित केले जाईल. जे पोलीस स्टेशन प्रभावी काम करत नाही त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, असे पोलीस आयुक्तांनी सांगितले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच शहरातील माहितीसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.